बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. पुण्यात काका पुतण्याची स्वतंत्र बैठक पार पडते. धाकटे पवार थोरल्या पवारांच्या दालनात गेल्याची माहिती आहे. एआयची बैठक संपताच अजित पवार शरद पवारांमध्ये बैठक पार पडतीये. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कामकाजासंबंधी चर्चा होत असल्याची माहिती आहे. एआयची बैठक संपताच अजित पवार हे शरद पवारांच्या दालनात गेलेत. शरद पवारांच्या दालनात अजित पवार आणि इतर सहकाऱ्यांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. मागील पंधरा मिनिटांपासून अजित पवार शरद पवारांच्या दालनात गेलेत. तर आज साखर संकुलच्या कृषी क्षेत्रासंदर्भात एआयची बैठक संपताच दोन्ही नेते एकाच दालनात आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, एकीकडे एआयची बैठक संपताच आता अजित पवार शरद पवारांच्या दालनात गेले. गेल्या पंधरा मिनिटांपासून ही बैठक सुरू आहे. काय अधिक अपडेट?
अगदी बरोबर आहे. खरं तर आज सकाळी नऊ वाजता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या ए आय तत्वज्ञान, ए आय तंत्रज्ञान जे आहे ते स्वीकारण्यासोबत आणि त्याचं अधिक गतीने जे आहे ते वापर करण्याबाबत महत्त्वाची बैठक पुण्यातील साखर संकुल या ठिकाणी पार पडलेली होती. आणि ही बैठक संपल्यानंतर शरद पवार त्यांच्या याच साखर संकुलामध्ये असणाऱ्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अध्यक्षांचे केबिन, म्हणजे शरद पवार हे चेअरपर्सन आहेत, त्यांची केबिन आहे, त्या केबिनमध्ये पोहोचले आणि त्या केबिनमध्ये पोहोचल्यानंतर काही वेळापूर्वी अजित पवार देखील त्याच केबिनमध्ये गेले आणि त्यानंतर जवळपास वीस मिनिटं जे आहे ते साखर कारखान्याचे इतर लोक आणि शरद पवार आणि अजित पवार यांची बराच काळ जी आहे ती बैठक चालली. परंतु बराच काळानंतर ही बैठक संपल्यानंतर बाकीचे लोक जे आहेत ते काही काळानंतर बाहेर आले आणि जवळपास दहा मिनिटं शरद पवार आणि अजित पवार हे दोघेच एका केबिनमध्ये असल्याचं देखील चित्र जे आहे ते पाहायला मिळालं. आणि हे व्हिज्युअल्स देखील आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय की इतर लोक जे आहेत ते बाहेर आलेले होते आणि त्यानंतर केवळ अजित पवार जे आहेत ते शरद पवारांच्या दालनामध्ये होते आणि बराच काळ त्यांच्यामध्ये साधारणतः दहा मिनिटं चर्चा देखील झाली आणि त्यानंतर शरद पवार जे आहेत ते काही वेळापूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधून बाहेर पडलेले आहेत. अजून देखील शरद पवार अजित पवार जे आहेत ते आतमध्ये आहेत आणि इतर कारखानदारे असतील किंवा इतर लोक असतील या त्यांच्याशी चर्चा जी आहे ती अजित पवारांची सुरू आहे. परंतु सध्या मागील काही दिवसांपासून आपण सातत्याने पाहतोय की काका पुतणे जे आहेत ते जवळ येत आहेत, त्यांच्यामध्ये जवळीक जी आहे ती वाढते. कारण का काही दिवसांपूर्वी रयत शिक्षण संस्थेची बैठक जी आहे ती सातारामध्ये झालेली होती आणि त्यावेळेस दोघांमध्ये संवाद देखील झालेला होता. मागच्या काही दिवसांपूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण सभा झालेली होती, परंतु त्या सभेच्या वेळेस अजित पवार शरद पवार एकत्र आलेले होते, परंतु त्या दोघांमध्ये बोलणं झालं नव्हतं, संवाद झाला नव्हता. त्यानंतर दुसरी बैठक झाली ती रयत शिक्षण संस्थेची, त्यामध्ये दोघांचं बोलणं झालं आणि आज तिसरी बैठक ती दोघांची जी आहे ती एकत्रितरित्या झाली आणि त्यामध्ये काही काळ शरद पवारांच्या दालनामध्ये अजित पवारांनी दोघांनी जो आहे तो घालवलेला पाहायला मिळाला. त्यामुळे आता या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झालेली आहे आणि या दोघांमध्ये नेमकी आता जी आहे ती जवळीक आणखीन जी आहे ती पुढे पुढे चाललेली पाहायला मिळते. कारण का मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यापासून जे आहे ते दोघांमध्ये वाद जो आहे तो प्रकोपाला गेलेला होता. अगदी शरद पवारांसोबत बोलणं देखील अजित पवारांनी मागील काही वर्षांपासून विविध सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये टाळलेलं पाहायला मिळत होतं, परंतु आत्ताच्या घडीला Sharad Pawar आणि Ajit Pawar जे आहेत ते त्यांच्यामधली जवळीक जी आहे ती जवळ आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळेच आज देखील शरद पवारांच्या दालनामध्ये स्वतः Ajit Pawar गेले.
निश्चित
बराच काळ ही बैठक चालली आणि ती बैठक संपल्यानंतर दोघांनामध्ये देखील बराच काळ जी आहे ती चर्चा सुरू राहिली. इतर कारखानदार जे होते, इतर नेते जे होते ते बाहेर आलेले होते, परंतु Sharad Pawar आणि Ajit Pawar हे साधारणतः पाच ते सात मिनिटं दोघेच एका दालनामध्ये असल्याचं देखील चित्र जे आहे ते महाराष्ट्राला पाहायला मिळालं आहे. त्यामुळे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून पवार कुटुंबियांची जवळीक जी आहे ती आणखीन वाढत चालल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का काही दिवसांपूर्वी अजित पवारांचे चिरंजीव जय पवार यांचा देखील साखरपुडा झालेला होता आणि त्या साखरपुड्याला देखील Sharad Pawar जे आहेत ते सहकुटुंब हजर झालेले होते आणि शरद पवारांना रिसीव्ह करण्यासाठी Ajit Pawar, जय पवार, पार्थ पवार हे तिघही जण जे आहेत ते शरद पवारांना घेण्यासाठी अगदी गेटवरती आले होते आणि तिथून त्यांना खुर्चीपर्यंत सोडण्यासाठी स्वतः Ajit Pawar जे आहेत ते गेलेले होते. त्यामुळे आता ह्या सगळ्या कड्या जर का आपण जोडल्या म्हणजे अगदी वर्षभरापासून जे काही या तिघांमध्ये बैठकी झाल्या, दोघांमध्ये बैठका झाल्या, त्या जर आपण कड्या जोडल्या तर आपल्याला समजतं की ही जवळीक जी आहे ती सातत्याने प्रत्येक भेटीनंतर वाढत चाललेली आहे. अगदी रयत शिक्षण संस्थेमध्ये दोघांनी केवळ बातचीत केली, त्याच्या अगोदर जी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला सर्वसाधारण सभा झालेली होती त्यावेळेस दोघं एकत्र होते परंतु बोललेले नव्हते. आता दोघांची बातचीत देखील झाली आणि दोघंही जण जे आहेत ते शरद पवारांच्या दालनामध्ये काही काळ दोघेच जण असं चित्र देखील महाराष्ट्राला पाहायला मिळालं. त्यामुळे आता आगामी काळामध्ये राजकारणामध्ये नेमकी ह्या दोघांची भूमिका काय राहते किंवा अशाच पद्धतीने सार्वजनिक कार्यक्रमामधून जर का ही जवळीक वाढत गेली तर मात्र नेमकं राष्ट्रवादी Congress पक्ष आणि कार्यकर्ते नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता काका पुतण्याची ही जी जवळीक आहे ती वाढताना पाहायला मिळते. एकंदरीतच आता या दोन्ही नेत्यांमध्ये जी बंद दाराआड चर्चा सुरू आहे ही नेमकी काय हे येत्या काही दिवसातच आपल्याला नक्कीच स्पष्ट होईल. रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.